तर माझ्या वारकरी मित्रांनो, आज आषाढ एकादशी निमित्त काही आपल्यासमोर मी गाणी सादर केली, तर ते तुम्ही ऐकाल आणि लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला वाटलं तर सबस्क्राईब पण करा. माझं म्युझिक चॅनल आहे. आणि आता आपण या आषाढी एकादशीच्या तुम्हाला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या आपल्या कार्यक्रमाच्या सांगतेकडे जाऊया. तर आपण ह्या कार्यक्रमाची सांगता विठूच्या नामाचा गजर करून करूया. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. धन्यवाद मित्रांनो.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा, संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला. या संतांचा, संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला. कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण, कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण, नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. नांगर घेतला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. उखळण प्रेमाची काढली, उखळण प्रेमाची काढली, स्वस्थ बसुनी सद्गुरु चरणी, स्वस्थ बसुनी सद्गुरु जवळी, त्याला घेतला ज्ञानाचा, त्याला घेतला ज्ञानाचा, तोच अमृताचा गाव मांडिला.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. धन्यवाद मित्रांनो. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद मित्रांनो.